राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाच्या वतीनं आमचे परमस्नेही आणि जुने मित्र माननीय रवींद्रजी कोठारी यांचा अहमदनगर दक्षिण लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. खरं जर पाहिलं, राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाची स्थापना दोन हजार एकोणीस रोजी या ठिकाणी झालेली आहे. फक्त सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी, गरीब जनतेला न्याय देण्यासाठी, कष्टकरी शेतकऱ्यांना दे देण्यासाठी, महिला आणि विद्यार्थी, जो तरुण वर्ग या देशामध्ये आज तीस चाळीस टक्के वाढत आहे, या तरुणांना योग्य दिशेवर नेण्याचं काम भविष्यामध्ये राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्ष करणार आहे. त्यासाठी एका बाजूला आत्ताच आमच्या उमेदवारांना सांगितलं आहे, एका बाजूला धनशक्ती, एका बाजूला जनशक्ती. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं मित्र हो, काय की कृत्रिमरित्या चार प्रस्थापित पक्षांचे सात आठ प्रस्थापित पक्ष या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि फक्त स्वार्थासाठी आणि स्वार्थासाठी, समाजाच्या भल्यासाठी कुणी नाही. इकून तिकडं माकडासारख्या उड्या मारतात आणि या गरीब जनतेला, मतदारांना उल्लू बनवण्याचं काम या ठिकाणी प्रस्थापित मंडळी करतात. निश्चितपणे या ठिकाणी या खासदारकीच्या लोक लोकसभेच्या दक्षिण नगर दक्षिणच्या या इलेक्शनमध्ये शंभर टक्के मनाने या ठिकाणी संपूर्ण सात तालुक्यातली मंडळी आमच्याबरोबर आहेत आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत. शंभर टक्के ही जिंकण्याचा प्रयत्न नव्हे, मनामध्ये प्रत्येकाने एक खूणगाठ बांधलेली आहे, म्हणून भविष्यामध्ये या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढतो. भविष्यामध्ये सुद्धा आम्हाला तीन चार महिन्यांनी विधानसभेच्या ज्या इलेक्शन्स येणार आहेत त्या इलेक्शन्समध्ये पाच जिल्ह्यामधनं जवळजवळ आम्ही एकतीस उमेदवार देण्याचं ठरवलेलं आहे. ती सर्व आमची चर्चा झालेली आहे. आत्ताचा हा जरी आमचा ट्रेलर असला तरी या ट्रेलरचं रूपांतर शंभर टक्के पिक्चरमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि निवडून येणारा जो खासदारकीचा उमेदवार आहे त्याला निवडून येणाऱ्या उमेदवाराला पाडण्याचं काम शंभर टक्के राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्ष या ठिकाणी करणार आहे. आणि मग भविष्यामध्ये ही प्रस्थापित नेते मंडळी जी समाजाला उल्लू बनवण्याचा प्रयत्न करतात ते आम्हाला आणि आमच्या पक्षाला सॅल्यूट केल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्यामध्ये या ठिकाणी सर्वसामान्यांचा आवाज म्हणून महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये या ठिकाणी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर ही पार्टी कार्यरत राहणार आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आमच्या उमेदवाराला या ठिकाणी सुयश चिंततो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रदेशाचा सचिव होतो.
तीन महिन्यापूर्वी माझी उमेदवारी जानकर साहेबांनी घोषित केली होती, परंतु पुढं घडामोडी घडत गेल्या आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा भाजपच्या महायुतीचा घटक पक्ष झाला. परंतु मी गेल्या सहा महिन्यापासून या मतदारसंघात, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात उमेदवारी करण्याच्या हेतूनं सर्व सबंध दौरा केलेला आहे. सबंध मतदारसंघात फिरून जनतेच्या समस्या काय आहेत यासाठी मी अहोरात्र फिरलेलो आहे आणि त्यामुळं मी सर्व कार्यकर्त्यांशी दोन दिवसापूर्वी चर्चा केली आणि त्यातून असा निर्णय करावा लागला की त्यांचा सगळ्याच आग्रह असल्यामुळं मला उमेदवारी करावं लागते. तर मी आज उमेदवारी करण्याच्या दृष्टीनं आज इथं कलेक्टर कचेरीत आलेलो आहे. त्याआधी मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या प्रदेश सचिवपदाचा तसेच सदस्याचा राजीनामा दिलेला आहे आणि आज राष्ट्रीय जनमंच सेक्युलर या पक्षातर्फे मी हा माझा उमेदवारी अर्ज भरत आहे. या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाचकर साहेब, त्या त्याचबरोबर कार्यकारी अध्यक्ष कोळसे पाटील, महासचिव भगवानराव जराळ हे सुद्धा आजच्या माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर माझ्याबरोबर सर्व जे प्रेम करणारे कार्यकर्ते मित्रमंडळी आहेत ते सुद्धा आज फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. आणि मी ही लढाई कालच लंके साहेबाचा फॉर्म भरण्यात आला, परवा विखे साहेबांचा, तेव्हा त्यांनी सांगितलं एक धनशक्ती एक जनशक्ती, परंतु हे जेवढे माझ्याबरोबर आहेत कार्यकर्ते कमी असतील, गर्दी कमी आहे, परंतु सर्व दर्दी आहेत. त्यामुळं धनशक्ती जनशक्ती विरोधात मनशक्ती की मनाने घेतलेला निर्णय ठामपणे चालवायचा आणि या मतदारसंघात परिवर्तन घडवायचं, यासाठी मी ही निवडणूक करणार आहे आणि उमेदवारी करणार आहे.